श्रीराम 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 श्रीराम.
रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट एक्केचाळीसावी.
गोष्ट एक्केचाळीसावी.
रावणाचा निर्णायक अंत.
रावणाचा निर्णायक अंत.
लंकेच्या सुवर्ण सिंहासनावर
लंकेच्या सुवर्ण सिंहासनावर
मस्तवालपणे
मस्तवालपणे
विळखा घालून बसलेला रावण
विळखा घालून बसलेला रावण
मनातून अस्वस्थ होता.
मनातून अस्वस्थ होता.
अयोध्येचे लाखो सैनिक
अयोध्येचे लाखो सैनिक आणि वानरसेना
आणि वानरसेना आक्रमण करून आली होती.
आक्रमण करून आली होती.
राम नामाच्या प्रेरणेची
राम नामाच्या प्रेरणेची
शक्तीची त्याला पूर्ण कल्पना
शक्तीची त्याला पूर्ण कल्पना आली होती.
आली होती. पण तरीही तो फुशारक्या मारत होता.
पण तरीही तो फुशारक्या मारत होता.
पोरकट वक्तव्ये
पोरकट वक्तव्ये
करत फिरत होता.
करत फिरत होता.
युद्धात आपण हरू शकतो ही कल्पनाच त्याच्या अहंकाराला
युद्धात आपण हरू शकतो ही कल्पना त्याच्या अहंकाराला
सहन होत नव्हती.
सहन होत नव्हती.
पण रामाची तयारी
पण रामाची तयारी शिस्तीत
शिस्तीत नियोजनबद्ध होती.
नियोजनबद्ध होती.
राम रावण युद्ध
राम रावण युद्ध
सात दिवस चालले.
सात दिवस चालले.
आकाश बाणांनी
आकाश बाणांनी भरून गेले.
भरून गेले. जमिनीवर तलवारींच्या ठिणग्या
जमिनीवर तलवारींच्या ठिणग्या पडत होत्या.
पडत होत्या. रावणाचे धनुष्य तुटले.
रावणाचे धनुष्य तुटले.
रथ कोसळला.
रथ कोसळला.
हत्तीही कोलमडले.
हत्तीही कोलमडले.
रामाने त्याचे
रामाने त्याचे हात उडवले.
हात उडवले. तरी नवे हात
तरी नवे हात उगवत होते.
उगवत होते. डोके उडवले.
डोके उडवले.
तरी नवीन डोके
तरी नवीन डोके उगवे.
उगवे. रामाला समजेना
रामाला समजेना
असे का होते आहे.
असे का होते आहे.
लक्ष्मणानी गुपित उलगडलं.
लक्ष्मणाने गुपित उलगडलं.
रावणाच्या बेंबीमध्ये
रावणाच्या बेंबीमध्ये
अमृतकुंभ आहे.
अमृतकुंभ आहे.
त्यातल्या प्रत्येक थेंबातून
त्यातल्या प्रत्येक थेंबातून रावणाचे
रावणाचे पुनर्निर्माण होईल.
पुनर्निर्माण होईल.
तो अमृतकुंभ
तो अमृत कुंभ फुटेपर्यंत
फुटेपर्यंत रावण अमर राहील.
रावण अमर राहील.
रामाचा नेमका बाण
रामाचा नेमका बाण
रावणाच्या बेंबीवर
रावणाच्या बेंबीवर आदळला.
आदळला. अमृत कुंभ फुटला.
अमृत कुंभ फुटला.
एका क्षणात
एका क्षणात
रावणाचा देह
रावणाचा देह
जमिनीवर कोसळला.
जमिनीवर कोसळला.
सिंहासारखा
सिंहासारखा
गरजणारा राक्षस
गरजणारा राक्षस
शांत झाला.
शांत झाला.
रावण राज्याचा
रावण राज्याचा निर्णायक अंत झाला.
निर्णायक अंत झाला. रामाविरुद्ध निकराची लढाई
रामाविरुद्ध निकराची लढाई
लढणाऱ्या रावणाचेही
लढणाऱ्या रावणाचेही
शेवट शेवटचे शब्द होते,
शेवटचे शब्द होते,
हे राम.
हे राम.
दोन्ही सैन्यांनी
दोन्ही सैन्यांनी
शस्त्रे खाली ठेवली.
शस्त्रे खाली ठेवली.
रामाने मिळवलेला विजय
रामाने मिळवलेला विजय
फक्त युद्धाचा नव्हता,
फक्त युद्धाचा नव्हता, तो विजय सत्याचा, धर्माचा
तो विजय सत्याचा, धर्माचा आणि अनिती विरुद्ध
आणि या विरुद्ध
संघर्षाचा होता.
संघर्षाचा होता.
राम आणि लक्ष्मणाने
राम आणि लक्ष्मणाने जय जयकारात
जय जयकारात लंकेत प्रवेश केला.
लंकेत प्रवेश केला.
सीता त्यांच्या प्रतीक्षेतच होती.
सीता त्यांच्या प्रतीक्षेतच होती.
आता अयोध्येचा मार्ग
आता अयोध्येचा मार्ग
खुला झाला होता.
खुला झाला होता.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय जय जय.